प्रजासत्ताक न्यूजला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, त्यासोबतच लाईक, शेअर आणि कमेंट करा. दिवसभरातील ताज्या बातम्या पाहत रहा फक्त प्रजासत्ताक न्यूजवर.
कोरोना लॉकडाऊनच्या काळात बडनेरा शहरातील ज्या लोकांना चुकीचे प्रचंड वाढलेले व अव्वाच्या सव्वा वीज बिल आले, अशा शेकडो लोकांना आपल्या बिलासह बडनेरा नवी वस्तीतील महावितरण कार्यालयावर भाजपाचे महाराष्ट्र प्रदेश प्रवक्ते शिवराय कुलकर्णी यांच्या नेतृत्वात धडक दिली. उपस्थित अधिकाऱ्यांनी वीज बिल कमी करून देण्यास नकार दिल्यानंतर संतप्त लोकांनी वीज बिलाची होळी करून उद्धव ठाकरे सरकार विरोधात आपला रोष व्यक्त केला. शिवराय कुलकर्णी यांच्या नेतृत्वात शेकडो लोक महावितरणाच्या कार्यालयावर पोहोचले. मात्र पोलिसांच्या गराड्यात असलेले अधिकारी कोणाचेच बिल दुरुस्त करून देण्याच्या मानसिकतेत नव्हते. आम्ही दिलेले बिल नियमानुसार असून वीज बिल भरावेच लागेल, अशी आडमुठी भूमिका महावितरणने घेतली होती. असंख्य गरीब लोक कळवळा करत असतानाही महावितरण ऐकण्यास तयार नाही. प्रत्यक्ष स्थिती आणि मुख्यमंत्री उद्धव ठाकरे व ऊर्जा मंत्री नितीन राऊत यांच्या वक्तव्यामध्ये कमालीची तफावत आहे. बडनेरामध्ये वीज कापण्याच्या धमक्या देखील दिल्या जात आहे. अखेर उपस्थित शेकडोच्या जमावाने महाआघाडी सरकार विरोधात घोषणा देऊन आपला रोष व्यक्त केला व वीज बिलाची होळी केली.
यांचे मंत्री, ऊर्जा मंत्री नितीन राऊत रोज टीव्हीवर खोटं सांगून आले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री खोटं सांगून आले रोज टीव्हीवर की आम्ही 100 युनिटपर्यंत माफ करू, त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांचे बिलं दुरुस्त करून देऊ. या ठिकाणी आम्ही यांना पूर्व सूचना दिली होती की आज आम्ही बिलं घेऊन येणार आहे. इथं आल्यानंतर हे आम्हाला सांगतात की बिलं जमा करा, मग आम्ही एकेकाला समजून सांगू. यांना हे करायचं नाही आहे. यांनी जनतेच्या खिशावर डाका मारलेला आहे, यांना जनतेला लुटायचं आहे. आम्ही या सरकारचा निषेध करतो. महाआघाडी सरकारचा, लोकांच्या खिशावर डाका टाकणाऱ्या महाआघाडी सरकारचा मुर्दाबाद, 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 मुर्दाबाद.
या आंदोलनामध्ये नगरसेविका गंगा आंबोरे, राजेश शर्मा, राजेंद्र भैसे, किशोर जाधव, अन्नू शर्मा, उमेश निलगिरे, पूजा जोशी, सतनाम कौर हुड्डा, अमृत यादव, किरण मधुकर अंबाडकर, प्रदीप अंबाडकर, योगेश निमकर, तुषार अंबोरे, प्रदीप पवित्रकार यांच्यासह शेकडो लोकांनी भाग घेतला. Bureau report, Prajasattak news. प्रजासत्ताकच्या यूट्यूब चॅनलवर अल्प दरात जाहिरात देण्यासाठी आत्ताच संपर्क करा. 8605948853. दिवसभरातील ताज्या घडामोडी पहा आमच्या यूट्यूब चॅनलवर, प्रजासत्ताक न्यूज चॅनल.